बाई आली गावात, पाटील आहेत झोपेत. बाई गावात आली तेवढं पाटलाला जाग करा. आता कोणता पाटील व तुमच्या गावचा? अ मामा, तुमच्या गावच्या पाटलाशी माझं देणं घेणं नाही.
नाही, ध्येय गावचा
झोपला असला तर झोपू द्या बाया, उठूच नका. पाटील आहे तो असा पृथ्वी आप.
ध्येय गाव
तुम्ही दोनला कसं काय स्वर धरता हो मामा?
एकला.
एकला धरायचं हो, काळी एकला हो, दोन कस काय धरता?
इकडला इकडला
त्याला काय एकच आहे ना
हा आलकडल्या
हो काही एकला स्वर आहे हो मामा.
हा ते हा हा
आलेली बाई सांगते, आलेली बाई सांगते पाटलाला जागा करा. कोणता पाटील? तुमच्या गावचा नाही बरं का मामा, तुमच्या पाटलाशी माझं देणं घेणं नाही. पाटील आहे तो असा पृथ्वी आप तेज वायू आणि आकाश. आकाश या पंचमहाभूतापासून हा देह दिला. देवे दिला देह
भजना
भजना गोमट
भजना गोमटा. सुंदर असा नरदेह दिला. पण याच्यावर एक कारभार करतो कोण? मनाजी पाटील देह गावचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करेल नियमाचा, पाडेल फाशी. मनाच्या मागे जाऊ नका. ओ दादा, नारदाची नारदी झाली, इंद्राला भग पडली, चंद्राला कलंक. आपली काय अवस्था? अरे अवस्था व्हायच्या अगोदर करा व्यवस्था. आपली आपण करा सोडवण संसार बंधन.
करा सोडवण सोडा वेगी
अरे या माया मोहातून बाजूला व्हा आणि परमार्थ लुटा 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 पंढरपूर, धरा रखुमाईचा वर. बरोबर आहे का दादा? बाकीचं धन काय कामाचं नाही. आलं का ध्यानामध्ये? देह काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे, आपलं काय नाही बघा.
तेथे मनुष्याचे काय आहे?
आलं का ध्यानामध्ये? नुसतं माझं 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 न काबाड ओझ. भारुडाचा कार्यक्रम झाला की लोक आम्हाला म्हणतात, महाराज चहा प्यायला चला. घरी घेऊन जातात मोठ्या दिमाकानं. घरी गेल्यावर आम्हाला सांगतात, महाराज पट्ट्यानं बंगला बांधला. तो कुठे गेला ग पट्ट्या?
हाय तुझा हाय की माझा हाय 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 हाय
कुठे गेला हो? हा, तेव्हा का ती बुजगावनं.
कशाला आणलं बुजगावून
अरे तुझा आजा मेला, तुझा पंजा मेला, तुझा बाप मसना गेला. देखत देखत नातू पंतू तोही ही कुण्या गाडीत गबाळ घालू म्हण, ही बंगला बांधला म्हण.
तोही तैसा झाला.
आई येड्या तोंडाचं कुठलं हाय का नाही? अहो बाई सांगते, बाकीचं धन काय कामाचं नाही, परमार्थ धन आहे. परमार्थ धन जोडी देवाचे चरण, बाकीचं धन काय कामाचं नाही.
चरण.
तुकडोजीदा सांगतात, तू म्हणशी बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, तू म्हणशी बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, तू मेल्यावर तुझं घर गावाच्या बाहेर. चष्माले मामा, कुठं आहे तुमचं घर? तुमचा नंबर जवळ आलाय म्हणून तुम्हाला बोलले व. हा, उचलायचं जवळ आलंय व तुम्हाला. मामा कधी जायचं? सोमवारी, मंगळवारी, बुधवारी काय बोला काही माझ्याकडं का नुसतं मका मका बघता व? अ मामा कधी जायचं? हा तुम्ही गप्प बसा.
गप्पा घेऊ ऐका.
आ असं मोगम बोलू नका, जरा हिशोबानं बोला. हिशोब केला का नाही? का नुसतं खायचं आणि झोपायचं आणि हागायचं धरलंय? हा नाही, मराठी भाषा आहे हो, मी काय बाहेरची बोलली नाही बया. होय की? मोहगम बोलू नका, जरा हिशोबानं बोला. तुम्हाला काय नुसतं यायचं माहित होतं वय? यायचं तर बाई आम्हाला सगळ्याला माहित होतं. आम्ही येताना बोट मोजली, कितवा महिना, सातवा, आठवा, नववा. आता बाई वरलं नऊच राहिल्यात. आता शिजर होतं का नॉर्मल होतं पीटी मास्तर, मला तर लय टेन्शन. यायचं माहित होतं, यायचं माहित होतं, आम्ही जायचं विसरलो. आम्ही जायचं विसरलो म्हणून तर एवढा पागड पसारा गोळा केला बाया. पण हेच डोळ्यानं, ह्या डोळ्यानं जे दिसतंय ते इथं राहतंय, आणि जे काही नाही दिसत नाही ना ते आपल्या बरोबर येतंय. आलं का ध्यानात? मावशी नेहमी डोळ्यानं चांगलं पहा, कानानं चांगलं ऐका, तोंडानं देवाचंच नाव घ्या. ओ दादा, घेही घेही माझे वाचे गोड नाम.
गोड नाम विठोबाचे.
विठोबाचे.
आलं का ध्यानामध्ये? हातानं टाळी वाजवा, हातानं. आता टाळी वाजवा म्हणले म्हणून वाजवू नका, पण सतत टाळी वाजवली पाहिजे. आता सांगतात रामदेव बाबा सांगतात की बाबा टाळी वाजवा, हा रक्तवाहिन्या सगळ्या चालू होतील, हार्ट अटॅक येणार नाही. पण आमच्या साधू संतांनी मागं सांगितलं टाळी वाजवावी,
गुढी उभारावी
गुढी उभारावी
वाट चालावी
वाटती चालावी पंढरीची.
पंढरी
पंढरीची. अहो हातपाय चालत्या तर तोपर्यंत पंढरीची वारी. एकदा जर फाउंडेशन पॅक झालं, आता धावपळ करायची गरज नाही.
नाही.
आता ती आजोबा हनवटी बघितली का? हनवटी कशी झाली बया, खोबऱ्याची वाटी. नाकमुक गळू लागले, लाळा आणि शेंबूड, श्वाना परिगती झाली, अवघे करती हाड हाड.
लाळ करती हा.
अवस्था बिकट आहे बघा. म्हातारपण आणि कुत्तरपण सारखं आहे बघा दादा. लहानपण लय गोंडस असतं बघा, नाही किती बाळ छान दिसतं बया. का गोट्या किती, ह्या का इकडे गोट्या किती चांगला दिसतो माय. त्या का ती माझा पप्प्या कसा दिसतो ग माय. बघ त्या बाळाला बघितलं की वाटतं बाळ इकडे ये, एक पप्पी दे म्हणतो. ह्या म्हाताऱ्याला कोण म्हणेल का इकडे या?
तिकडं पडका जाऊन पडा, पण इकडं काय येऊ नका बाया. लय कशाला सांगू, म्हाताऱ्याची म्हातारी म्हणती, म्हाताऱ्याची म्हातारी म्हणते, काय म्हणते, चांगली चांगली गेली ग, हे ज कसं दप्तर गव्हना म्हणते का नाही बुवा? हाय का आपलं कोण? आपलं कोणी नाही. आपुला तो एक
देव करुणी
देव करून
देव करुणे घ्यावा, ते नाही विना जीवा
जीवा सुख नोहे.
जीवा सुख नव्हे.
सुख नव्हे. म्हणून तुम्हाला सांगेल, हातपाय चालते तर तोपर्यंत पंढरीची वारी करा. हात पाया चालावया सोहित पाहे, तीर्थयात्रा जाये चुकू नको.
चुकू नको.
हातपाय चालते तर तोपर्यंत पंढरीची वारी. एकदा जर फाउंडेशन पॅक झालं मग ठाईच बैसोनी.
करा एक
करा एक चित्त.
एका जागेला बसा आणि बसल्या बसल्या जप करा. कुठं आटास करू नका जायचा. आपली शरीर संपत्ती क्षीण होते, कुठं जाऊ नका. बळ आहे तवरच. आलं का ध्यानामध्ये? हातानं टाळी आणि फक्त देवाचं नाव.
मुखानं नाम.
मामा, एवढ्या जन्मात टाळीचा आनंद आहे, पुढच्या जन्मात नाही बरं का. या जन्मात जर नाही टाळी वाजवली, पुढच्या जन्मात भर बाजारात. तिथं बरी का हिथं बरी व
इथंच बरे.
मग वाजवायला काही जीव जातो होय रे तुझा. आलेली बाई सांगते, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट चालावी
पंढरी.
पंढरी
पंढरीची. म्हणून जास्त काय सांगत नाही. बाई आली गावात, पाटील आहेत झोपेत. पाटलाला जागा करा, तो मनाजी पाटील आहे. आधी मन गेही हाती, मग पूजावा
तोच गणाचा
गणपती.
गणपती. नाही निर्मळ मन काय करील?
साबण
किती साबण लावलं बाबा, तुला काही कलर आला नाही बाबा.
राजा सर्व भावे पूजा.
पंढरपूरच्या इटोबाचा माझ्या बाबाचा कलर सारखा दिसतो बाया. काय दादा? म्हणून माझ्या बाईची ऐका, माझ्या बाईची ऐका, जाग्या असून निजू नका. काळ करीत से खेपा, घडी घडी काळ वाट पाही याची.
वाटयाची पाही अवकाश.
अजून किती आहे अवकाश? किती दिवस मुक्काम आहे? होय वा दादा, असं का बघतो भान गेले माझ्याकडं ग माय? हाय का नाही? जास्त काही सांगत नाही भैया. तुम्ही म्हणाल सगळं सांगितलं, सगळं सांगितलं, पण ही झाडू आणि टोपली कशासाठी दादा, कशासाठी झाडून काढायला आले? तुमचं बनसारोळा गाव झाडून काढायला आलेले का? अ मामा तुम्हाला बोलते हो, झाडून काढायला आले का? तुम्ही तर बऱ्याच जणाची वाट लावली, आता माझी काय धडगत आहे. गाव झाडते कोणतं? बनसारोळा. नाही नाही नाही, गाव झाडते 3.5 फुटाचं. हे 3.5 फुटाचं गाव झाडण्यासाठी आले दादा. विकारावर वार करण्यासाठी हा विकार रूपी झाडू आणला. काम, क्रोध, लोभ, दंभ, अहंकार, आशा, मनशा, तृष्णा आणि वासना या विकारावर वार करण्यासाठी हा विकार रूपी झाडू आणला. झाडू टाकून देते. आता ही टोपली आणली. ज्यांच्या ज्यांच्या जवळ असणाऱ्या तंबाखूच्या पुड्या, तंबाखूच्या पुड्या, बिडीच्या काड्या, गोव्या गुटक्याच्या पुड्या, माव्याच्या पुड्या इकडं टाकून द्या. हाय का दादा तुमच्याकडं? नाही वय, घावल्यावर सोडायची नाही बघ. झेंडा खाली दांडावरी करून झोडपून काढेल तुला. आ हे बुवा बघ बाबा, चांगल्या कामासाठी उशीर लावू नका. याचसाठी केला होता अट्टाहास.
अट्ठास
शेवटचा दिवस शेवटचा दिवस जर गोड व्हायचा असेल तर आजच आपलं घर रिकामं करा.
गोड व्हावा.
द्या बरं इकडे कोणाकडे असेल तर. इकडे कोणाकडे? तंबाखूची पुडी, बिडीची काडी, गोव्या गुटक्याची पुडी, माव्याची पुडी. तुझ्याकडे रेजर किंगवाल्या इमल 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 असेल कोणाकडे टाकून द्या. बळजबरी नाही, माझी काय कोणावर सक्ती नाही. टाकून द्यायची बाबा. पोरांना ओरडू नका. शाळेमध्ये शिस्त काही मास्तरांनी लावली का नाही? शांत बसा की जरा. असं ओरडता कशा काय? सागर दादा यांच्याकडून 10 रुपये आले तर धन्यवाद. गणेश भैया काकडे यांच्याकडून 10 रुपये आले तर धन्यवाद.
इकडे घ्या बाई, बाई हे घ्या, इकडे इकडे घ्या.
भाऊसाहेब काकडे, भाऊसाहेब काकडे,
भाऊसाहेब
काकडे.
काकडे 30 रुपये.
काकडे यांच्याकडून 30 रुपये आले तर धन्यवाद, धन्यवाद. महिला मंडळ जाऊ नका, झोपण्यातच आयुष्य चाललं बाया तुमचं तर. काय सांगावं, वर्षातून 7 दिवसाचा सप्ताह. बसा माई, जाऊ नका. वर्षातून फक्त 7 दिवस प्रपंच चाललेला आहे, परमार्थासाठी थोडं थांबा.
हो का बाई?
कुणी जाऊ नका. जी उठून जाईल, जी उठून जाईल तिला घरी गेल्यावर चिकनगुन्या होईन.
हो का बाई? बाई
अरे आता सांगितलं ओरडू नका म्हणून.
हे बघ.
शाळेत काय मास्तरांनी तुम्हाला शिस्त लावली का नाही? काय रे पोरांनो, ओरडू नका रे, ओरडू नका. हसा थोडस, पण ओरडता कशा पाय?
अंकुश झांबरे,
अंकुश झांबरे यांच्याकडून 10 रुपये आले तर धन्यवाद, धन्यवाद.
झांबरे
प्रल्हाद, प्रल्हाद काळे,
प्रल्हाद
काळे.
काळे.
काळे यांच्याकडून बरं का 50 रुपये दान आलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असेल कुणाकडे गुटक्याची पुडी, तंबाखूची पुडी, बिडीची काडी इकडे टाकून द्या हो.
बर का, समाधान महाराज यांच्याकडून बरं का 101 रुपये आलेला आहे या बाईला पंढरपूरला जाण्यासाठी, धन्यवाद. आणि आमचे चोपदार यांच्याकडून बरं का 21 रुपये आले तर बरं का, धन्यवाद धन्यवाद. आ आमच्या दादांनी पण बरं का 21 रुपये दिले तर बरं का, धन्यवाद धन्यवाद. आ पहिला 1 रुपया दिलेला हिशोब मांडते की माय, कशाला गोळ घालू माय तुमचा अजून. आलेली बाई सांगते असेल कुणाकडे गुटक्याची पुडी तंबाखूची पुडी टाकून द्या दादा, द्या हो, द्या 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 द्या. जे वारकरी आहेत त्यांनी व्यसन करायचं नाही, वासना करायची नाही. वासनामुक्त व्यसनमुक्त झालं तर त्याला म्हणायचं वारकरी, नाही का?
रामभाऊ स्वर्णकर. रामभाऊ स्वर्णकर.
रामभाऊ
स्वर्णकर.
सुवर्णकर यांच्याकडून बरं का 50 रुपये दान आलेले आहेत, धन्यवाद धन्यवाद. आमच्या आजीबाई यांच्याकडून बरं का दक्षिणा आलेली आहे, धन्यवाद धन्यवाद. आलेली बाई सांगते असेल कुणाकडे गुटक्याची पुडी तंबाखूची पुडी टाकून द्या. महिला मंडळ तुमच्याकडे गमाय, काय काय महिला मंडळ पण तंबाखू खातात, आम्हाला अनुभव येतो प्रवासामध्ये. एक मावशी एसटी मध्ये माझ्या जवळ बसली, बसल्या बसल्या मला कशी म्हणते, हाय का महाराज चुना? मी आम्हाला ई पुन्हा. चपाती लाटायला चालू झाली, मावशीला मिसरीची आठवण आली, कालीबाया कमळातून पुडीकी लावली मिसरी, तिथंच पिठाला बोट पुसलं. रंजना मावशी यांच्याकडून बरं का 20 रुपये आले तर धन्यवाद. तिथंच पिठाला बोट पुसलं, चपाती लाटायला चालू, छा खा बुवा टेस्ट चपाती. काय महिला मंडळ तुम्ही पण तंबाखू खाऊ नका, गुटखा खाऊ नका. धन्यवाद धन्यवाद.
म्हातारा कसं मोरे पैसे घ्यायला.
असू द्या हो महिला मंडळ, तंबाखू खाऊ नका, मिसरी लावू नका. काय काय महिला मंडळ मिसरी लावतात, काय काय तंबाखू खातात, खाऊ नका. आम्ही टीका करत नाही, डोळ्यांनी पाहतो ते सांगतो, वस्तुस्थिती आहे. आपला आनंद जीवनाचा घ्यायचा असेल तर परमार्थ धन आहे. संस्कारच राहिला नाही तर तेव्हा खेटर घेऊन आलं हितवर, काय सांगावं. असू द्या असू द्या असू द्या माय. आमच्या आजीबाई यांच्याकडून बरं का 10 रुपये दान आले तर धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. म्हणून आलेली बाई सांगते, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करा चंद्रभागे स्नान, घ्या पुंडलिकाचे दर्शन, पहा विटेवरी समचरण. आचरण असेल चरण दिसेल पंढरी रायाचं, आचरण असेल चरण दिसेल माझ्या भोळ्या महादेवाचं. एवढ्यासाठी मी तुमच्या पाया पडते हो. आला का ध्यानात?
विकारावर वार करण्यासाठी हा विकाररूपी झाडू आणला. ओ वारकरी, वारकरी म्हणावं कुणाला? ज्यानं विकारावर वार केला त्याला म्हणायचं वारकरी. पण आमचे वारकरी महाराज लय उता आला, पोतराज कमी महाराज जास्त झाले बाया. महाराज म्हणलं की पार भट्टीचे कपडे, स्टारचे कपडे, पार नाकाच्या दांडीपासून शेंडीपर्यंत गंध, मध्ये 4-5 टिकलं, जेवढं टिकलं जास्त तेवढ्या बुवाच्या भानगडी जास्त. खरंय का महाराज? काय काय वारकरी तंबाखू खातात, काय काय गुटखा खातात, काय काय भजन ते ओंगळवाणे नरका जाणे चुकेना. जन्मभर भजन केलं, बक्षीस काय मिळालं? नरकाची जागा. नका असं करू, काही तर जीवनाचा अट्टहास करा. एवढ्यासाठी भक्ती करायची. कोरी कशी कुणी केली? माझ्या जनाबाईनं हृदयबंदी खाना केला, आता विठ्ठल कोंडीला. म्हणून मी तुमच्या पाया पडते. कोण म्हणतात? पैठणगावचे शांती ब्रह्म एकनाथ महाराज पाया पडतात. पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते बाई आली, पाया पडते बाई आली,
पाया पडते बाई आली, पाया पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली,
पाया पडते पडते बाई आली, पाया पडते पडते बाई आली.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एक गवळण म्हणायची, एक गवळण.
वारी.